नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. योगिनी एकादशी कधी आहे, मुहूर्त आणि पूजा विधी, चला तर आता जाणून घेऊया. योगिनी एकादशी दोन हजार पंचवीस. दरवर्षी ज्येष्ठ कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी एकादशी व्रत पाळले जाते. हा दिवस भगवान विष्णूच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील आजारापासून मुक्तता मिळते आणि मागील जन्मातील पापापासूनही मुक्ती मिळते. पुराणामध्ये योगिनी एकादशी ही आजार बरे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी असल्याचे म्हटले. ज्या कुणाचाही आजार आहे तो या दिवशी व्रत केल्यावर तो बरा होईल. विशेषतः ज्यांना दीर्घकाळ मानसिक किंवा शारीरिक वेदना होत आहेत त्यांच्यासाठी हे व्रत खूप फलदायी आहे. या व्रताची तारीख आणि शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस मध्ये योगिनी एकादशी व्रत हा एकवीस जून रोजी म्हणजे शनिवारी आहे. एकादशी तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि बावीस जून रोजी बावीस जून म्हणजे रविवारी पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटाला संपन्न होत आहे. उदय तिथीच्या आधारे योगिनी एकादशी व्रत हा एकवीस जून रोजीच पाळला जाईल. योगिनी एकादशीच्या दिवशी काय उपाय करावे, चला तर ते पाहूया. या दिवशी काही खास उपाय करायचे आहेत, ते म्हणजे या दिवशी भगवान विष्णूसह आई तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे. दिवसाची सुरुवात स्नान करून आणि स्वच्छ कपडे घालून त्यानंतर भगवान विष्णू आणि आई तुळशीची विधिवत पूजा करावी. तुळशीला जल अर्पण करावे, दिवा आणि अगरबत्ती लावावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालणे देखील शुभ आहे आणि या सात वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणून तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. भगवान विष्णूला अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची पाने ठेवावी, कारण असे मानले जाते की भगवान विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी पूजा किंवा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरू शकता. जर तुमच्या घरी तुळशीचे रोप नसेल तर या दिवशी नवीन रोप लावणे खूप शुभ मानले जाते. योगिनी एकादशीच्या उपवासाचे महत्त्व. योगिनी एकादशीचे व्रत मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करणारे मानले जाते. या दिवशी व्रत केल्याने केवळ रोगापासून आराम मिळतोच, त्याशिवाय पितृदोष, कौटुंबिक कलह आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते.
भगवान विष्णूच्या कृपेने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. योगिनी एकादशीला घरात सुख शांतीसाठी काही खास गोष्टी कराव्यात. या दिवशी भगवान विष्णू आणि तुळशीची पूजा करावी. तसेच गरजूंना अन्न, वस्त्र किंवा तुपाचे दान करणे हे पण शुभ मानले जाते. घरात सुख शांतीसाठी योगिनी एकादशीला काय करावे, चला तर ते पाहूया. विष्णू आणि तुळशीची पूजा. योगिनी एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करावे. भगवान विष्णू आणि तुळशीची पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुळशीला लाल चुनरी अर्पण करावी. दान आणि पुण्य. योगिनी एकादशीला अन्न, वस्त्र, फळे किंवा तूप दान करणे खूप अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. व्रत आणि उपवास. योगिनी एकादशीला उपवास करणे देखील खूप महत्त्वाचे. उपवासाच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा आणि अनावश्यक गोष्टीपासून दूर राहावे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला घरात सुख शांतीसाठी प्रार्थना नक्की करावी. एकादशीला भात खाणे टाळावे. व्रत पूर्ण झाल्यावर द्वादशीला दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. घरात सुख शांतीसाठी तुळशीच्या झाडाची सात प्रदक्षिणा करणे देखील शुभ आहे. या उपायामुळे घरात सुख शांती नांदते आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. असे मानले जाते की या दिवशी हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वास करते आणि देवी लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत योगिनी एकादशीच्या दिवशी कोणत्या ठिकाणी दिवा लावणे शुभ मानले जाते, चला तर ते जाणून घेऊया. आर्थिक संकट दूर होईल. योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करणे विशेष महत्त्वाचे आहे. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, तसेच तिजोरी नेहमीच भरलेली राहते. अशा परिस्थितीत पूजा करताना या झाडाजवळ देशी तुपाचा दिवा लावावा, म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने श्रीहरीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख शांती राहते. तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. या दरम्यान जीवनात सुख आणि शांतीसाठी परमेश्वराला प्रार्थना करावी. त्यानंतर मंदिरात दिवा लावल्याने पूजा यशस्वी होते. आपण ज्या ठिकाणी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत आहोत त्या ठिकाणी दिवे लावल्याने पूजा यशस्वी होते. यासोबतच जीवनात शुभ फळे मिळतात. पैशाशी संबंधित समस्या दूर होते. याशिवाय एकादशी तिथीला घराच्या मुख्य दारावर शुद्ध देशी तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार योगिनी एकादशीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने लक्ष्मी घरात प्रवेश करते. तसेच देवीच्या आशीर्वादाने पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळते. योगिनी एकादशीचे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला पाळले जाते. प्रत्येक एकादशीला तुळशीशी संबंधित काही विशेष प्रयोग करावेत. म्हणजे तुळशीला प्रत्येक एकादशीला तुळशीची पूजा करावी. योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करावी आणि असे केल्याने भगवान हरी प्रसन्न राहतात. एकादशीच्या दिवशी देवाला अन्न अर्पण करताना तुळशीची पाने वापरावीत. असे केल्याने सर्व आर्थिक समस्या दूर होतात. असे केल्याने पती पत्नीमधील नात्यात गोडवा येतो आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. आणि या दिवशी हंगामी फळाचे दान करावे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की योगिनी एकादशीच्या दिवशी घरात सुख शांती येण्यासाठी काय करावे लाग आताच आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.